कांदा निर्यातबंदीचा निर्णय चुकीचा असून या निर्णयातील सरकारचा धरसोडपणा शेतकऱ्यांसाठी घातक असल्याची टीका शरद पवारांनी केली. तर भाजपचं सरकार शेतकरी विरोधी असल्याचं टीकास्त्र काँग्रेस नेते बाळासाहेब थोरातांनी सोडलंय.
सरकारचे निर्णय अत्यंत चुकीचे. एक तर कांदा निर्यातीला बंधन घालायचं काही कारण नव्हतं, काय त्याच्यामुळे काही फार बिघडलं असतं असं नाही. निर्यातीला विशेषतः मोठं मार्केट हे बांगलादेश आहे आणि लोकांनी करार केले तिथे आणि करार केल्याच्या नंतर आता सरकारने बंदी घातली, नंतर उठवली, परत काल जाहीर केलं की इतक्या इतक्या तारखेपर्यंतची आहे. हा जो धरसोडपणा आहे तो धरसोडपणा शेती अर्थव्यवस्थेला अत्यंत घातक आहे.
मोठी घोषणा केली, कांद्याची निर्यात बंदी उठवली, पण तुम्ही ज्यावेळेस ती निर्यात होणं आवश्यक होतं त्यावेळेस ती, ती केली नाही तुम्ही. आता गरज नाही तर आता निर्यात बंदी उठवली. प्रत्येक धोरण हे शेतकऱ्याच्या विरोधात असलेलं अशा प्रकारचं भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे आणि परिणामतः एक प्रचंड असंतोष हा शेतकऱ्यामध्ये निर्माण झालेला आहे. तो दिसतो आपल्याला दिल्लीत, परंतु देशभर शेतकऱ्याची हीच अवस्था आहे.